नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर चपात्या करायचं काम चालू आहे. व्हिडिओ काढायला काय कोणाला टाईम नाही, तर म्हणलं माझा मीच काढते. ज्याचं त्याचं काम आवरायचं चाललंय, ज्याचं त्याचं. चपात्या चालल्या तर इकडे फ्लावरची छान अशी भाजी केली आहे.
आज नाही उशीर गेला. म्हणलं ते आज बघू बघू का?
आत्या आल्या तर इथं,
नाही बोलवायचं
आणि इकडे ह्यांचं असं गरम गरम जेवण चाललंय, चपाती बिपाती छानपैकी. काय म्हणता?
अनुष्काला काय गिफ्ट आणलंय दाव की.
दाखवायचं इथे दुसऱ्या व्हिडिओत, ह्या व्हिडिओत नाही दाखवायचं,
हम्म.
का?
अश्विनीला एक गिफ्ट आणलंय.
ते स्पेशल व्हिडिओ आहे.
हम्म, गिफ्ट आहे मित्रांनो अश्विनीला एक स्पेशल
होय, आज पुण्या काय आणलंय सांग की मला.
सरप्राईज आहे अश्विनीला.
हम्म?
बरं, आत्या आत्या आल्या ते काय म्हणता आत्या?
बाहेर रे.
काय नाही म्हणलं, काय गिफ्ट आणलंय दाखव.
<laughs> कशाचं काय गिफ्ट
असून दे, असून दे, असून दे.
चाललंय, बसल्या ते. झालंय का स्वयंपाक आत्याचा?
हम्म.
झालं आहे की.
आत्याचा लवकर स्वयंपाक आवरतो. काय म्हणता मग, कशी लागते भाजी फ्लावरची?
हम्म. छान लागते.
छान लागते का
खूप का फुलवर
फ्लोर.
फ्लावर? चपात्या आणू का?
हम्म.
का
बघ ना.
खा की एकदा दोन चपात्या खाल्ल्या म्हणजे दिवसभर बिनकाळजी.
लवकर घरी जावं, उठलं की आपलं त्याला जेवून जायचं.
लवकर मग आता काय सातला देऊ का ह्यांना? जेवत नाहीत मग लय लवकर म्हणल्या उगी.
हम्म.
थोडीशी घ्या. हं.
हिरबळ काम करायचं होतं त्याला, हिरबळ काम करायचं असतं.
जेवा गरम गरम.
तुम्ही काय हिरबळ मनाला वाटेल तेव्हा खाता आणि त्यांनी काम करता करता कसं खायचं?
जेवत नाही तर आता काय.
हम्म.
हम्म?
हम्म.
होय हो, किती काळजी वेळ आईला तुमच्या.
हम्म. लय पाहिजे.
काळजी असले बघा मोठी झाली होय ग.
खा तेवढी, अहो खा. बघा
धर.
बरं घे.
तुमच्यासारख्या मा गड्याला म्हणतात ना दोन चपात्या लय येतं का?
पाणी दे.
अगं लहानपण चार चार चपात्या खायच्या.
आयुष्यभर
चार, बकुळा चार, मनीषा चार. आणि चार चपाती चार चपातीच्या वर का ग जात नाही? उलशी सुद्धा वर जात नाही.
पोरींचं चाललंय आंघोळ्या, आंघोळ्याचं ह्याचं चाललंय.
आज काय करणार आहे? झालं का रानातलं काम?
रानातलं आहे की अजून कामाला काही नाही चालू केलं आता लसूण.
कोथंबीर तर लय आली आता काढायला.
हम्म, लसूण खुरपायचा, कोथमीर आली काढायला.
कोथमिरीला बाजारच कमी आलाय पण, है का नाही?
साडेचारने गेली तरी.
चांगली गेली. हा
दोन रुपयाने गेली तरी परवडते.
हा, तीनशे पेंडी नेलती म्हणलं तर दीड हजार आलं.
हा की.
हम्म.
अगं बाई आमच्या हो का चिमणीने उरकलं शाळेचं. इकडे बघ.
हम्म.
हाय, शुभ सकाळ.
चिमणी लय नटली, गाडी आणली ती.
अगं शुभ सकाळ म्हण की.
शुभ सकाळ. कोटमा हुडकायचा आहे मला, देवपूजा करायला.
हा इकडे का गं लय अंगाला आणती तू?
हम्म?
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कशा आहात सगळे?
कशा आहात सगळे?
Good morning.
Good morning.
जेवायचं नाही काय तुला? रंगीत कपडे का घातले तू? शाळेचा ड्रेस घाल इकडे.
केस पूस मग विचार काय येड्यागत करते काय माहिती. हं
मी उद्या अगं शाळेत झालंच थोडं.
शाळेचे शाळेचे कपडे घाल. आणू का भाजी थोडी? भाजी आणू थोडी? नको, बरं असं द्या. चहा हो ना, चहाला नाही मागं सरायचं हे. <laughs> तर चला देते ह्यांना चहा बनवून. दोन चार चपात्या करायच्या बाकी आहेत अजून. पुरींचं डबं भरायचं, बॉटल भरायच्या, त्यांची केस विचरायची, शाळेत एक एकीला घालून यायचं, आधी चिवला घालून यायचं. पोरं पोरं तपली ती जात्यात मग बाकीचे तिघं.
भाजी दे.
तू खाणार आहे? हां, पप्पा नको म्हणतात चपाती. हं. तू तू पण जेव पप्पांबरोबर. अनुष्का जेवून घे. चला तर कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ सकाळचा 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 कसं रुटीन आहे काय ते. हां आता माझं मीच व्हिडिओ काढत जाईल आणि दाखवत पण जाईल, कोणाची वाट नाही बघत बसत. असं द्या, बाय सगळ्यांना.
राहून दे तिथं, नका उचलू आता, जायचंय तिकडं.
निर्मा आहे का निर्मा?
निर्माण.
आणला का?
<laughs> काय म्हणती बाई?
काय नाही बाया, बसली आपा चालले ती.
आप्पा आले होते सकाळी, म्हणजे गावाला गेलते ती राशीनला थांबले होते मुक्कामी, हे का नाही?
नाही,
मग
तिकडच होतो जामखेडला.
नाही तिकडच होतं जामखेड.
तिकडच
तिकडच होते, सकाळी आले तर इथं.
सकाळ.
म्हणजे तू सांग खरं, म्हणजे आई तुझी खवळल.
का
राम्या म्हणलं जाम खेळला.
गप बसा, राशीन मध्ये होता
नाही फोन लावा नानाला.
नाही नाही, राशीमध्ये नानाची गाठच नाही घेतली.
नाही
नाही का?
नीट गेलो, नीटच आलोय आम्ही.
हा मग आम्ही मग जामखेडच म्हटलं, राशीनचं नाव तरी घेतलं होतं का?
मग तिथंच थांबला होता.
हा
हा, ती म्हातार रात्री उशिरा आलेली,
बर बर असू द्या, राहिले कुठेतरी राहिले होते.
कुठं गेल ते.
त्यांना गावलं नाही. ज्या कामासाठी गेलाय म्हणले आता ते माणूस गाव.
हा, औषध मिळ मिळाय पाहिजे होतं ना आम्हाला.
ती म्हातारच नव्हतं घरी, मग काय.
चला आप्पा हटवा गाडी.
चला.
बघा आमचं बापू कोणतरी म्हणतं रानात सारखं एकच टी शर्ट
लय लय अडचण आहे का? देऊ का दोन?
नको.
घालता बापू.
हा
आता कसं दिसतं बघा, इस्तरीची
मुदा म्हणत होते त्यांना.
नाही नाही ते टी शर्टाचं कसं आहे,
नाही माझ्याकडे आहे ते.
इस्तरीची कपडे बिपडे,
इस्त्रीची हे जाता येताना घालायची हो. रोज तरी परवडलं पाहिजे की.
रोज रेशमा होती ती नाही सांगत.
रेशमा धुती हो धुती, हा करते बाडबाड पण. आणि ह्याचा गणित कसं आहे सांगू का?
अयो
ज्याला काम पडतं ती बडबड करत.
नाही काम नाही, ज्याची माया आहे का ज्याच्यावर तीच बडबाड करतं आणि खपवून बी घेतं ज्याच्या ही ती.
हम्म त्याच्या बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे मी चुकीचं बोललो तर बरं का हो, माणसाने रागवू नाही, जरी बडबड केली कोणच्यानी तरी बी रागवू नाही.
हम्म
असू द्या, कसं असेल तसं. अश्विनीच्या ह्याच्यावर टाका एखादी लाईक बीक होय. आणि तुला कमेंट येते ते तिकडे राहती बंगल्यात आणि रेशमा राहते पत्र्यात.
हम्म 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 ए बाया चल बाया बंगल्यात राहायला.
आणि सख्या बहिणीची जोडी म्हणते त्या म्हणते त्या आणि राहताना वाहिले हो का.
बंगल्या
आणि लय बी त्रास देत जाऊ नको तिला, म्हणजे थोरली म्हणून.
कोणाला? <laughs> मी त्रासच देत नाही तिला.
उलीस नाही, उलिसा खर्च करायला शिक, म्हणजे मुदाम.
काय काय करू, काय करू खर्च
हा उलिसा ही दरवाय ती आली निदान लाटू ही लागाय तरी येत ना
झालं.
त्या.
चपात्या ही.
<laughs> आणि मग मी तिथं स्वयंपाक करायचं, तिथं कोण यायचं?
तिथं आता दोघा पुरता नवरा बायकोचा करता, पण इथं
हा मग
हे तर काय आख्या तिथं करायचं आहे
पण अहो दोघाचं करायचं म्हणलं ना तरी तेवढीच भांडी खरकाटी होत्या, तेवढाच राडा होतो, तेवढाच टाइम जातो.
म्हणून मग समद्याचाच करीत जा की तिकडं तू धरी.
हा
होय, मग तेवढीच खरकाटी होत्यात म्हणल्यावर समद्याचाच करीत जा हो. असू दे प्रेम नाही, आत्याला आत्याकडे जा जा
त्या लागल्या कावळाय बोलवते की
तिकडे जाय बाया.
जा बाबा.
आपण ती चालल्यात इथं.
आपण
हा हा हा, घरी चाललोय मी आता.
आप्पा घरी चालल्यात आता, आपणला परत लग्नालाही जायचंय.
लग्नाला जायचं इंदापूरला.
हम्म हाय.
हे येऊ का?
आणि तुम्हाला माहिती आहे अनुजा, अनुजा होती ना,
जा परानातून जर कोथमीर घ्या थोडी.
नाही आता राहत जात बरोबर.
बघ
अनुजाच्या बहिणीचं लग्न आहे ऋतुजाचं.
जाते की ते बी जाते की तुम्ही जा की आपण दोघं घेऊन चला.
जा की रानात.
ते पावती इकडे जाणार आता.
नाही, अकरा वाजल्या त्यांना कवा घालवायचं
समजा म्या केले येता येताच रानात हे नेलं समज दावून.
रानातलं फिरून सगळं बघून आलोय आम्ही जाऊन
बर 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 चालतंय.
मी ते
येडा घालून.
कोथमीर
आप्पा म्हणलं लय भारी आली, सगळ्यात का टाकली नाही
ते औषध टाकलंय ना त्याला.
मग? आणि तुम्ही काय कसं?
तू बिघडली आणि दहा किलो ते मी उरावली तुझ्या बिहन बिहन
अरे देवा काय करणार बापूच. आवा काढायला बापू नको नको होतय ती.
चला तर चालल्यात इथं घरी आप्पा.
ते नाही, पण पैसे दोन रुपये येते ते खर्चाला.
मग असू द्या बरं, आता परत टाकू वरच्या मकाला.
येड्यावणी नको,
मग टाकायचं आता टाकताना
मका बघू आता
मकत नको बाय,
का?
हरभरा बघू आता कसं व्हायचं या पाण्याच्या ह्याच्यावर जाऊ द्या.
लय राडा होतो मकत.
मकत नको.
बरं असू द्या.
मग मोल.
नाही ती काळा मका मोठी होती काना काना काढायची ती लय अपदा होती.
बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा.
आता दाटीच काटायची ना गुरांना. आम्ही मग ती मका सोडतो.
हां उचला. काम आवरलं सगळं आणि जेवण करायला आली आहे. जेवण झाल्यावर लक्षात आलं की व्हिडिओ राहिलाय आपला, तर चाललंय तिघींचं जेवण झालं आता आहे ना.
ती दुधात पाणी तिकडून मांडा त्याच्यात नाही तुम्ही मला नाही घेतली
आणि ह्यांनी नवीन इथं रॅक बिक तयार केले,
केलं नाही बाय त्यांनीच आणलंय तिथं दुकानात.
म्हणजे सामानात होतं ते मांडलं आपलं त्यांनी.
दुकानात किती सामान आहे, दुकान गच भरलंय सामानात, नुसतं तुला सगळं आणून टाकलंय तिथं, नवं जुनं कसलं हाय नुसता पैशाचा नासतो बघ मोकळ्या ती एक दीड लाखाचं सामान वाया गेलं.
हम्म हाय सगळं हाय.
नेणाऱ्यांनी किती नेलं
आणि पत्रा फोडून
पत्रा काढून नेलं हो.
पत्रा काढून पेताळ्यांनी ऐकलं पारड निमार्द.
बघायच गेलं नाही कोण तिकडं काय
आणि ते त्या दिवशी पोरांना शाळेत सोडवायला गेलं आणि ते बघितलं मग ओतकटूनच आणलं, घरीच नाही आलं ते हे द्या.
बघितलं सगळंच आणलं. तर असू द्या.
पण इतरून न्यावं ना द्यायला लागतंय त्यांना.
बाय सगळ्यांना.
आजपर्यंत काय इतरून नेलंय आपलं दवा आताच न्यायचं ते.
पण ते आरामात आरामात घामाचं टिकतं,
जाऊन द्या राहून द्या मरून द्या, काय करायचंय.
बरोबर आहे,
घामाचंच खावावं.
लय नाही लय नाही विचार करायचा.
कष्टाचंच खावा, बरोबर आहे. असू द्या. बाय सगळ्यांना. अजून आवरायचंय काम ह्यांना पण इथलं हाय, पुढचं अजून नियोजन आहे काय.
एक दिवाण लोकाचा बनवलेला ती सुद्धा घेऊन गेली.
कोण
गेली घेऊन कोण गेली काय
त्यात बनवलं होता
हम्म दिवाण कोंबड्यांच्या कोंबड्या बसवल्यात म्हणून मोठ्या जाळ्या दोन होत्या, केवढ्या मोठ्या कसल्या जाळ्या, फक्त दरवाजा नव्हता, कसल्या भारी जाळ्या बनवल्या होत्या त्यांनी, दोन न्याय बनवल्या होत्या.
त्या जाळ्या बी घेऊन गेली.
म्हणलं म्हणलं तुला एकदाच करून देतो, सारखी शिवाय देते मग मध्ये मध्ये खवळायची ना, सगळ्या कोंबड्या खाल्ल्या की पन्नास पंचेचाळीस कोंबडी होती
कोंबड्याचं खुरवडं.
आणि ते अन्य वाचून राहिले तर तर गेल्या जाळ्या. एक तर लोखंड गेलं
गायब नेल्या कुण्या,
असू द्या, मरू द्या तिकडं, नेऊ द्या.
आमचं का नाही,
किती मोठ्या केल्या होत्या म्हणलं.
काय नेऊन नेऊन काय त्यांनी माडी बांधली असेल का नाहीच ना, काय नेऊन करायचं ते इथं.
पण आरामाच आरामातच जाता. कष्टाचं ते रक्ताचं पाणी करा मग गिळा, लोकाचं गिळू नका.
बरोबर आहे.
लोकांचं गिळ्यावर आरामाचं लय वाईट आहे.
बरोबर आहे.
हं.
डबल जात.
डबल जाताना टिबल.
त्यांना मी म्हणलं तर ती म्हणलं नेऊन दे, मरून दे आता.
मग आपण.
बायांचं असंच असतं, बडा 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 करतात.
अं,
ती म्हणलं नेऊन दे,
आणि गडी माणसांचं असतं जाऊ दे काय आहे, जाऊ दे असं असतं. असू द्या.
जाऊन दे ते जाऊन दे म्हणलं, मरू तिकडं.